आज सकाळपासून जसा मी हा कार्यक्रम बघते आहे, म्हणजे अगदी पार सकाळच्या ग्रंथदिंडीपासून तर आत्तापर्यंतच्या कवी संमेलन कथाकथनपर्यंत मला प्रकर्षानं अमिताभ बच्चन यांचा अगदी सुरुवातीचा स्ट्रगल आठवत होता, अगदी वेळोवेळी आठवत होता. अमिताभ बच्चनबद्दल आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे त्यांचा स्ट्रगलिंग पिरियड सुरुवातीचा कसा होता ते. अगोदर तर त्यांना आकाशवाणीमध्ये जायचं होतं म्हणून ते आकाशवाणीमध्ये गेले. त्यांना आवाजाच्या जोरावर स्वतःचं करिअर करण्याची इच्छा होती, पण आकाशवाणीनं त्यांना ताबडतोब हकलवून लावलं की हा असा आवाज अजिबात आकाशवाणीला चालत नाही. पण अमिताभ हरले नाहीत. त्यांनी बॉलिवूडमध्ये आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला, पण बॉलिवूडमध्ये गेल्यानंतर सुद्धा त्यांना तोच अनुभव आला. तिथून सुद्धा त्यांना हकलून देण्यात येऊ लागलं होतं, हेच सांगत की ही अशी एवढी उंची असते का. म्हणजे बघा हां, अमिताभ बच्चन यांचं आत्ताचं वय आहे एक्क्याऐंशी वर्ष, म्हणजे त्या काळामध्ये त्यांची सहा फूट दोन इंच असणारी उंची खूप जास्त होती. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा होता की त्यांच्या हाईटला मॅच होणारी हिरोईन आणायची कुठून. त्यामुळे बॉलिवूडने सुद्धा त्यांना सपशेल नाकारलं. पण अमिताभ गप्प बसले का? अजिबात नाही. त्यांनी स्वतःचा स्ट्रगल तर चालू ठेवलाच, पण त्याच वेळेस एका निर्मात्यानं, एका दिग्दर्शकानं त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांना चित्रपटामध्ये अभिनय करण्याची संधी दिली आणि त्यानंतर अमिताभ यांनी कधीही मागे वळून बघितलं नाही. म्हणजे आपण सध्याचा विचार जर केला तर कौन बनेगा करोडपती ही तर सिरियल सर्वांना माहीत आहेच. दोनशे चित्रपट त्यांच्या नावावर आहेत आणि जाहिराती तर किती असतील सांगता येत नाही. म्हणजेच काय, एका निर्मात्यानं, दिग्दर्शकानं त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांना संधी दिली, म्हणून त्याच अमिताभनी त्याच आवाजाच्या जोरावर, ज्या आवाजाला आकाशवाणीनं नाकारलेलं होतं त्याच आवाजाच्या बळावर बॉलिवूडमध्ये शहेनशहा बनण्याची उंची गाठली. पण मी विचार करते की जर अमिताभ यांना ही संधी कोणी दिलीच नसती तर तर ते आपल्याला माहीत झाले असते का? म्हणजे आता ही समोर छोटी छोटी मुलं जी बसलेली आहेत त्यांना सुद्धा अमिताभ यांचं नाव माहीत असणारच आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर त्यांना कोणी संधी दिलीच नसती तर कदाचित आपल्याला त्यांचं नावही माहीत असलं नसतं. माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे, आपल्यामध्ये कॅलिबर कितीही असलं तरी त्याला व्यासपीठ मिळणं खूप महत्त्वाचं असतं. ते इतरांसमोर अभिव्यक्त करता यावं यासाठी संधी मिळणं खूप गरजेचं असतं आणि हीच संधी आपल्याला माननीय आमदार विक्रमजी काळे यांनी मिळवून दिलेली आहे.
संधी कशा कशाची आहे? भरपूर. अगदी सकाळपासून मी विचार करते ना, म्हणजे सुंदर सुंदर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. या मोठ्या परिसरामध्ये सुद्धा रांगोळ्या काढण्याची संधी काही जणांना मिळाली आणि त्यांच्या रांगोळ्यांचं अप्रतिम कौतुक झालं. सकाळची ग्रंथदिंडी, त्यामध्ये तर ढोल ताशा अगदी छोटी छोटी मुलं सुद्धा किती आनंदानं त्यामध्ये वाजवत होती आणि मुली सुद्धा इतक्या छान पद्धतीनं त्या ढोल वाजवत होत्या की त्यांचंही मनापासून जेवढं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. म्हणजे या ग्रंथदिंडी संदर्भात ढोल ताशे वाजवणाऱ्यांना सुद्धा संधी मिळाली. त्यानंतर टाळ मृदुंगाच्या जोरावर हा वारकरी संप्रदाय सुद्धा पुढे आला होता. छोट्या छोट्या मुलांचा त्यांनाही संधी मिळाली. अगदी तेव्हापासून तर मी म्हणाले तसं पार काव्यवाचन, कथाकथन, परिसंवादामध्ये पार्टिसिपेट करणं ही सगळी संधी माननीय आमदार विक्रमजी काळे यांच्यामुळे मिळाली. म्हणून त्यांचे मी अगदी मनापासून आभार मानते सर्वांच्या वतीनं. आणि आज आपण नववं ग्रामीण साहित्य संमेलन साजरं करत आहोत. यानंतर अव्याहतपणे हे ग्रामीण साहित्य संमेलन असंच चालू राहावं अशी शुभेच्छा सुद्धा देते. या समारोपाच्या अनुषंगानं मला काही बाबी सांगायच्या आहेत. म्हणजे जसं या साहित्य संमेलनाच्या अनुषंगानं ग्रंथ प्रदर्शन सुद्धा भरवण्यात आलेलं होतं, त्याचाच मुद्दा घेऊन मी काही सांगू इच्छिते. दीड, दोन, चार, पाच हजार अगदी इझिली एका जेवणावर खर्च करणारे लोक ग्रंथ प्रदर्शनामध्ये जाऊन किंवा मुद्दाम पुस्तक खरेदी करण्यासाठी पुस्तकांच्या दुकानामध्ये जाऊन साधे दीडशे दोनशे रुपये सुद्धा खर्च करण्यासाठी जेव्हा मागे पुढे पाहतात ना, तेव्हा मला त्यांचं खूप आश्चर्य वाटतं. मला तर असं वाटतं की ज्याप्रमाणे आपण आपल्या मुलांना घेऊन मॉलमध्ये जातो ना, तसं हे आपल्या मुलांना घेऊन आपण ग्रंथ प्रदर्शनामध्ये सुद्धा गेलं पाहिजे, कारण पुस्तक ही आपल्यासाठी खूप मोठी असेट आहे. पु ल देशपांडे सुद्धा या संदर्भानं खंत व्यक्त करतात. ते म्हणतात की माणसं मोठमोठाली घरं बांधतात, पण एवढ्या मोठ्या घरांमध्ये पुस्तकांसाठी एक साधासा छोटासा कोपरा सुद्धा असत नाही. पुस्तकांचं महत्त्व किती आहे हे आपण सगळे जाणतोच, पण dr babasaheb ambedkar यांनी इतकं परफेक्ट उदाहरण दिलेलं आहे किंवा त्यांनी जे सांगितलंय ना ते इतकं परफेक्ट इथे लागू पडतं ना की पुस्तक आपल्या आयुष्यासाठी किती महत्त्वाची आहेत हे एवढ्या त्यांच्या एका विधानावरून लक्षात यावं. dr babasaheb ambedkar असं म्हणतात की तुमच्याकडे जर दोन नाणी असतील तर त्यातील एक नाणं तुम्ही भाकरीसाठी वापरा आणि दुसऱ्या नाण्याची तजवीज तुम्ही पुस्तकांसाठी करा, कारण भाकरी तुम्हाला जगवील आणि पुस्तकं तुम्हाला जगायचं कसं हे शिकवतील. म्हणून आपल्याकडचं दुसरं नाणं आपण ह्या पुस्तकांसाठी अवश्य वापरलंच पाहिजे. पण बरेच जण असंही विचारतात की आम्ही पुस्तकं वाचतो पण त्या पुस्तक वाचनानं काही फरक पडला असं काही जाणवत नाही.
आता इथे जी लहान मंडळी बसलेली आहेत, लहान मुलं जी आहेत, त्यांनाही त्यांचे घरचे, त्यांचे शिक्षक, आई वडील कदाचित सांगत असतील की भरपूर वाचा, वाचाल तर वाचाल, हे पण आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण या लहान मुलांना सुद्धा कदाचित प्रश्न पडत असेल की आम्ही तर एक पुस्तक वाचलं, दोन पुस्तक वाचले, आणखी काही पुस्तकं वाचले, पण फरक पडतोय असं काही जाणवलं नाही किंवा कशात फरक पडतो हे आम्हाला काही समजलंच नाही. हा फरक नेमका कशामध्ये पडतो ते मी तुम्हाला त्या एका मुलाच्या उदाहरणावरून सांगू इच्छिते. हा छोटा मुलगा, त्याला सुद्धा त्याचे शिक्षक, आई वडील सांगायचे भरपूर वाचन कर, पुस्तकं वाच, आणि तो खरोखरच पुस्तकं वाचायचा सुद्धा. बरीच पुस्तकं वाचूनही त्याच्या लक्षात आलं की नेमका काय फायदा होतो ह्या पुस्तकांचा. मग हाच प्रश्न त्यानं आपल्या वडिलांना विचारला. तेव्हा तिथेच अतिशय चिखलानं माखलेली भरलेली बकेट पडलेली होती. शेजारीच एक हौद होता ज्यामध्ये अगदी तुडुंब पाणी भरलेलं होतं. वडिलांनी एक छोटासा तांब्या त्याच्या हातामध्ये दिला आणि सांगितलं, एक काम कर, त्या हौदामधलं तांब्या तांब्यानं पाणी घे आणि ह्या बकेटवर टाकत राहा. आता पुस्तक वाचनानं काय फायदा होतो हा प्रश्न विचारला आहे आणि तरीसुद्धा आपल्याला ह्या बकेटवर पाणी टाकायला आपले वडील सांगतायत. या मुलाला काही तेवढं कळालं नाही, पण ठीक आहे, काहीतरी अर्थ नक्कीच असेल असं म्हणून त्यानं तांब्या तांब्यानं त्या बकेटवर पाणी ओतणं सुरू केलं. आणि शेवटी एका शेवटच्या तांब्याला असं घडलं की ती बकेट हळूहळू स्वच्छ होत पूर्णतः स्वच्छ झालेली होती. म्हणजे बघा, मी नेहमी म्हणत असते की बऱ्याच गोष्टी टू मिनिट्स मॅगीप्रमाणे इफेक्ट करत नसतात. त्यामुळे एक पुस्तक वाचलं की लगेच आपल्या आयुष्यामध्ये ड्रास्टिक चेंज झाला असं कदाचित होणार नाही, पण तरीसुद्धा प्रत्येक वेळेस क्षणाक्षणाने, कणाकणाने आपल्या वृत्तीमध्ये, आपल्या मानसिकतेमध्ये खूप मोठा फरक पडत असतो. पहिल्याच तांब्यानं ती माखलेली भरलेली बकेट लगेच स्वच्छ झाली नाही, पण शेवटी एका तांब्याला ती बकेट स्वच्छ झालेली दिसली. त्याच पद्धतीनं पुस्तकांचं वाचन जर आपण अव्याहतपणे सुरू ठेवत राहिलो तर आपल्या पर्सनॅलिटीमध्ये सुद्धा खूप मोठा फरक पडतो. म्हणूनच आपण सर्वजण आपल्याकडचं दुसरं नाणं या पुस्तकांसाठी खर्च कराल आणि वाचनानं समृद्ध व्हाल अशी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. Thank you so much.